हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आजचा दुसरा दिवस आहे. तर हे कपडे बघून तुम्हाला वाटत असेल मी कुठं चालले. तर आज आहे आमचा कॉलेज. तर मी कॉलेजला चालले. काल कॉलेज होता पण गेलो नाही, तर आज कॉलेजला चालले. तर कॉलेजशी आल्यावरच भेटू. तर चला चाललो, बाय. हे गाईज, तर मी आता फायनली कॉलेजशी आलेले आहे. आता वाजले 5:45. तर एवढा टाईम लागला. दुपारचं 12चा कॉलेज असते, त्याच्या पायी 5ला सुटते, अर्धा एक तास लागते म्हणून आता आले. तर बघू चला, अजून बघू कोणता लुक करायचा विचार करू, मग जाऊ डायरेक्ट नाचायला. मी ना मम्मी चाललेलो आहोत देवीला जेवण दाखवायला. तर चला जाऊया. हे गाईस, तर माझी तयारी झालेली आहे. आपण देवीला जेवण देऊन आलो, त्याच्यानंतर मग आलो ना, मग तयारी करत घेतलेले. तर अशा प्रकारे माझी तयारी झालेली आहे. तर चला जाऊया नाचायला. चला आता आपण नाचायला जाऊया. आता सगळी जमलेली आहे, आपण पण जाऊ चला नाचायला.
हे गाईज, तर बघितलंच असेल केवढी धमाल केली. अजून पण आवाज येते, भाऊसा गाणी वगैरे बोलतात. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. बाय.